Hello everyone, welcome back to my new vlog. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदीच असेल. आज मम्मी भाजी आणायला गेली होती. आता 7:30च्या दरम्यान गेली होती पप्पांसोबत.
हे ना किती वाजले?
काय माहीत नाही मला, इथून दिसत नाही. मी जरासं डेकोरेशनच्या ह्याच्यामुळे. आणि इतकी सारी भाजी घेऊन आले की ते भाजीवाल्या मामांना लुटलीस का काय?
लुटले नाही तरी देखील काहीतरी विसरल्यासारखं वाटाले, कारण की मला उद्या 5 भाज्या लागणार आहेत आणि मी आता काय काय घेऊन आले. इकडे वाटाणा, अरे बापरे वाटाणा महाग किती माहित आहे, 50 रुपये पाव किलो, 200 रुपये किलो वाटाणा.
किती? हो, आता त्याचा सीझन चालू झाला असेल.
अजून सीझन चालू झालेला नाही, त्याच्यामुळे मग मी ना फक्त अर्धा किलो आणलाय, ते पण भांडून भांडून 20 रुपये कमी केले आणि 80 रुपये दिलेत मी वाटाण्याला. हे बघा एवढासा हा वाटाणा 80 रुपयाचा.
इंडियन मॉम्स.
त्यांना भाजी आमचा ना आता वाद काय चालू झाला माहिती आहे का नवरा बायकोंचा, गौरी दिवशी आता उद्या आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य करायचा आहे ना, तर मी मिस्टरांना सांगितले मला ह्या ह्या भाज्या पाहिजे होत्या, तर सगळ्या घेतलेत मी तशा, पण ही जी मिक्स भाजी असते ना, म्हणजे ह्याच्यामध्ये बघा ना सगळी पानं पानच आहेत ना ही भाजी, आणि वांग बटाटा हे ना 5 भाज्या मिक्स करून ती भाजी करायची असते. आणि महत्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, माझ्या नवऱ्याला ती भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे आमचा वाद ह्या गोष्टीवरून चालला होता की गौरीला तुम्ही पनीर घालू शकत नाही काय, गौरी तुमची पनीर खात नाही काय, असं म्हणून का तुम्ही वांगच तिला घालताय, असं कोणी सांगितलं की वांग आणि हे 5 भाज्या मिक्सच करायचे असतात म्हणून, ह्याच्यावरून आमचा मोठा वाद झालाय आता. तर तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्या गौरीला चालतंय का पनीर वाटाणा वगैरे? आमच्याला चालतंय, पर्याय नाहीये. उद्या ही भाजी पण करून ती पनीरची भाजी पण करायला पाहिजेत, नाही तर तांडव घालेल माझं तांडव नवरा. म्हणून ना ते पण थोडं आणले. आणि ही ना भाजी मिक्सवाली, ह्याच्यात शेपूची भाजी, चवळीची भाजी, भोपळीची भाजी आणि कसल्या कसल्या आहे त्याच्यात.
बाय.
हे 5 मेथीची आहे आणि कसली कसली आहे, 5 भाज्या ह्या मिक्सवाल्या आहेत.
बटाटे तर काय की किलोभर आणले असेल.
<laughs> बटाटे एकदमच बटाटा लागतोय ना. हे आणि हे ना मी बटाटा घेतले 3 किलो आणि टोमॅटो घेतले 3 किलो, हे दोन्ही 3-3 किलो घेतले, कारण की मला सारखं सारखं बाहेर जायला एकतर आवडत नाही, पाऊस पडतोय चिक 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 होते ना, त्याच्यामुळे मला जायला आवडत नाही सारखं, म्हणून भाज्या जरा जास्त आणले.
6 किलो.
ह्याच्यात काय हे वरणा आहे, वरणा काय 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 आणले सांगतो, एका कडेनं सांगतो.
आमटी करायची. भाजीला काय लागतं ते सांग. सगळी म्हणजे हे घालून भाजी करतात ते, म्हणजे सगळे हे इंग्रेडियंट घालून ही भाजी तयार होते.
कशाला?
काय काय इंग्रेडियंट घालतात त्यात
हा वांग,
ते दाखव ना तुझ्या आता.
हे वांग, वरणा कुठे गेला आणि
बटाटा,
फ्रीजमध्ये मी काय काय ठेवलं वाटतं, बटाटा, वाटाणा,
टमॅटो,
थांब ग, विसरलं. ढबू आता मी 2 पिशव्या फ्रीजमध्ये ठेवल्या ग.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
तर नाही बाई, असं कसं राहू दे, थांब. नाही बाई, तू म्हटली नाहीस मला की बाई मी व्हिडिओ बनवणार आहे, नाहीतर मी मग पिशव्या ठेवल्या नसत्या. तर आता आपल्याला की नाही उद्याच्या भाजीसाठी लागणार आहे दोडका, ढबू, वांग, वरणा, वाटाणा.
बटाटा.
हे बघ माझ्या हातात बघ, वाटाणा आणि बटाणा. बस, हे बघ, ह्या झाल्यात 6 भाज्या.
हो.
आणि ह्याच्यामध्ये जे येईल ना शेंगदाण्याचा कूट, टॅमॅटो, कांदा, वेंदा, हे एक्स्ट्राचे.
ओके.
तर ही मिक्स भाजी करायची, ही पालेभाजी उद्या करायची आणि दुसरं मग बाबाची तुझी पनीरची भाजी. बस बस एवढंच करायचं फक्त.
बस आणि पोळी कधी करायची?
पोळी परवा.
ठीक आहे.
इकडे मी दोडका, ढबू, वांगी, कोबी, काकडी, मटकी, मूग, वरणा, वाटाणा, केळी, फ्लावर, बटाटा, टॅमॅटो, हे परत आलं, मिरची आणि काय लसूण, हे सगळं आता घेऊन आले.
कोबी, दुकान काढतेस काय बघ मम्मी.
चला हे तर आता लावून घेते. आणतावेळी बरं वाटते मला, पण नंतर हे लावायचं ताप आहे की नाही,
चलो बाय बाय.
लय होते. Bye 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 bye.